आयुष्य निर्मितीच्या काळात अखेरपर्यंत साथ देणारी माणसे जोडण्याचा प्रयत्न असावा, कारण तासभर बोलून मोकळी होणारी माणसे प्रवासात सुद्धा भेटतीलच. अपयशाच्या अंधारात यशाचा किरण शोधण्यासाठी कायम तत्पर राहायला हवे. फुंकर मारून आपण दिवा विझू शकतो, पण अगरबत्ती नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणी विझू शकत नाही. ज्ञात असलेलं सुरक्षित जग सोडलं की अज्ञात असलेल्या जगाकडे झेप घेता येते. मानवी दुःखाचे खरे कारण या मानवाच्या न संपणाऱ्या इच्छा आहेत. जोपर्यंत तुम्ही त्यावर विजय मिळवणार नाही तोपर्यंत तुम्ही जीवनात आनंदी राहू शकणार नाही, हे मात्र नक्की. जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचा खेळ आहे. कुणी उपाशी तर कुणी तुपाशी, हा तर नियतीचा डाव आहे. लढला तो जगला, हरला तो संपला. इथे फक्त जगण्याला भाव आहे. इतरांमध्ये शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये शोधलं की सुख लवकर सापडतं. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. फाटलेल्या कापडाला सांधताना क्षणभर टोचणारी सुई सर्वांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणालाही कधीच दिसत नाही. सर्वच धडे पुस्तकांमधून शिकणे आवश्यक नाही. काही धडे जीवन आणि नाती शिकवतात. ज्यांच्या खिशात भरगच्च मनी असतो त्यांच्या राशीत कधीही शनी येत नसतो. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाही आणि कारण सांगणारी माणसं कधीच साथ देत नाहीत. कपाळावर लिहिलेलं नशीब टाचेला भेगा पडल्याशिवाय खरं होत नाही. समोरच्या व्यक्तीच्या अबोल भावना समजल्या की माणूस म्हणून जगण्याला अर्थ प्राप्त होतो. हल्ली माणूस अंतापेक्षा एकांताला जास्त घाबरतो. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात ही वाईट परिस्थितीचा अनुभव आणि पश्चाताप यापासूनच होत असते. जाणीव संपलेल्या व्यक्तीकडे भिकेची आणि भुकेची कितीही याचना केली तरी काही उपयोग नसतो.